नमस्कार मित्रांनो, मी सचिन सावंत, रुद्र शेवगा फार्म दिवड. आज तारीख आहे 6 डिसेंबर 2024 आणि आजच्या तारखेला आपल्या प्लॉटची मित्रांनो अशी परिस्थिती आहे. फ्लावरिंग जबरदस्त आहे, समोर फ्लावरिंग जबरदस्त आहे मित्रांनो. हा प्लॉट आपला 20 मे 2024 रोजी आपण लागण केली होती या प्लॉटची. ही पूर्ण माती आपली कर्णाची माती आहे, जी आपण मी पाठीमागे बोललो होतो, जी आपण घरावरती माती टाकतो, जी जुनी घर असतात आपल्या ग्रामीण भागात, त्या घरावरती आपण जे कर्णाची माती टाकतो ते मातीची ही जमीन आहे. आणि त्याच्यामध्ये आपण मित्रांनो हा शेवगा आपण हा सक्सेस केला आहे. ह्याला आपण ऑर्गॅनिक खत नियोजन परफेक्ट असं केलं आहे, फवारण्या नियोजन परफेक्ट केलं आहे. पण मित्रांनो आपल्याला अनुभव असून सुद्धा आपल्याकडून एक चुकी झाली की ज्यावेळेस आपण जे एका सरीवरती आपण हे बियाणं लावलं होतं, ते सरीवरती बियाणं लावण्याचं कारण असं होतं की आपण त्याच्यामध्ये पाणी साठतं पावसाळ्या दिवसामध्ये आणि ते साठलंही होतं, त्याच्यामुळे आपण सरीवरती बियाणं लावलं होतं. आणि सरीवरती बियाणे लावल्यानंतर कमी जागेमध्ये आपल्याला खत किंवा बेसल डोस आपण जो भरणार होतो तो भरता येत नव्हता. त्याच्यामुळे आपण ट्रॅक्टरनं हे बेर तयार करून घेतलं आणि बेर तयार करून घ्यायच्या वेळेस आपल्या प्लॉटवरती सेटिंग भरपूर होतं आणि फ्लावरिंगही भरपूर होतं. आपला व्हिडिओ तो आपल्या चॅनलवरती तो आहे पाठीमागचा, ज्यावेळेस आपण बेर तयार करतो त्यावेळेसचा. पण ती चुकी अशी माझ्याकडून झाली त्यावेळेस, ज्यावेळेस आपण बेर तयार करून घेतलं त्यावेळेस ह्या झाडांच्या मुळ्या इथपर्यंत आल्या होत्या आणि त्या मुळ्या ह्या ट्रॅक्टरच्या रोटरनं मुळ्या तुटल्या. ज्यावेळेस मुळ्या तुटल्या त्यावेळेस आपला प्लॉट फ्लावरिंगमध्ये आणि सेटिंगमध्ये होता, त्याच्यामुळे ते फ्लावरिंग आणि सेटिंग पूर्ण मित्रांनो खालती आलं. ते आपली एक मोठी चुकी झाली. चुकी झाली तरी काही अडचण नाही, तो आपल्याला एक मोठा अनुभव आला की नेमकं कोणत्या स्टेजमध्ये काय करायचं, कोणत्या स्टेजमध्ये काय. आणि हे अगोदर माहीत होतं, पण हे कसं चुकून माझ्या डोक्यात एकच होतं की कोंबड खत भरायचं, कारण की येणाऱ्या काही दिवसामध्ये थंडी चालू होणार आहे भरपूर आणि आपल्या झाडांना खाली हिट तयार करणं गरजेचं आहे. त्या बहाणामध्ये मी हे ते करून गेलो आणि सगळं ड्रॉप झालं. पण आता नंतर आपण नव्यानं फ्लावरिंग भरपूर काढलं आहे. आपल्या वरच्या प्लॉटमध्ये सेटिंगनं प्लॉट पूर्ण फुल आहे, फक्त शेंगा फुगायच्या बाकी आहेत आणि मार्केटला जायच्या बाकी आहेत. ते 8-10 दिवसामध्ये आपलं ते काम होईल, कारण का आता थंडी कमी झाली आहे, टेम्परेचर थोडं जास्त आहे, त्याच्यामुळे शेंगा फुगून जातील, काही एक अडचण नाही. त्याचाही आपण व्हिडिओ पाठीमागे अपलोड केला होता. आणि जो आपला हा सेकंड नंबर प्लॉट आहे, बऱ्याच मित्रांच्या फोन आले ते सेकंड प्लॉट तो कसा आहे त्याचं काही दाखवलं नाही किंवा त्याचं काही सांगितलं नाही, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतो या. आता जे हे सेटिंग आहे मित्रांनो आपलं, ह्या टाईपचं सेटिंग आहे. अगदी 50 रुपये दर तरी 100% ह्या मालाला आपल्याला सापडणार आहे, त्याची काळजी करायची काही गरज नाही. आज जरी 500 रुपये दर असला तरी काही सुद्धा विषय नाही. तो जर ह्या क्वालिटीच्या शेंगा ज्यावेळेस आपल्या तयार होणार आहेत ह्या शेंगा, त्यावेळेस आपला 50-60 रुपये दर 100% असणार आहे, त्याच्यामुळे काही गरज नाही. पण आत्ताच्या तारखेला ह्या प्लॉटमध्ये मधमाशी मित्रांनो एवढी आहे, एका झाडावरती 15-15 20-20 माश्या एका झाडावरती मित्रांनो आहेत. हे आपलं आडवं स्ट्रक्चर केलेलं, आडवं स्ट्रक्चर केलेला मित्रांनो हा प्लॉट आहे. त्या अशा टाईपचं मित्रांनो आपण हे आडवं स्ट्रक्चर केलं होतं आणि अशा टाईपचं मित्रांनो हे सेटिंग आहे मित्रांनो.
तर हे आता ह्याचं फक्त आपल्याला खत नियोजन, आता बऱ्याच लोकांचे शेतकऱ्यांचे प्लॉट आपले फ्लावरिंगमध्ये आहेत, कोणाचं सेटिंग थोडं थोडं निघायला लागलं या, कोणाचं फ्लावरिंग आता चालू झालं या. तर अशा शेतकऱ्यांसाठी एक उपाययोजना सांगतो मी सगळ्यांना. आपलं जर फ्लावरिंगमध्ये प्लॉट कोणाचे असतील तर त्याचं सेटिंग आपल्याला लवकरात लवकर कसं काढून घ्यायचं, कारण की हे वातावरण आता एक 8-9 तारखेपर्यंत मित्रांनो सांगितलं या, अजून 2-3 दिवस हे असं वातावरण राहणार आहे आणि 2-3 दिवसानंतर हे वातावरण बदलणार आहे आणि थंडी अजून वाढणार आहे. आणि ज्यावेळेस थंडी वाढणार आहे त्यावेळेस आपल्याला सेटिंगसाठी मित्रांनो त्रास होणार आहे. तर आपल्या प्लॉटमध्ये जे वरचं सेटिंग झालं त्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये मधमाशी अजिबात नव्हती. ते सेटिंग पूर्ण मी पाठीमागे बोललो होतो की ती पूर्ण आपले जे काळे भुंगे असतात, काळे भुंगे आणि फुलपाखरांना आपलं ते सेटिंग केलं होतं. कारण तिथं मी ताक गुळाच्या 2 फवारण्या घेतल्या होत्या वरती, आणि मी त्यावेळेस गोकृपामृत हे कल्चर जे गेल्या वर्षी माझ्याकडे होतं ते मी बनवलं होतं, त्याच्या मी 2 फवारण्या घेतल्या होत्या. त्या गोकृपामृत कल्चरचा सेंट एवढा जबरदस्त आहे, अगदी आपण जर बागेतनं फवारणी मारून जरी बाहेर निघालो तर दुसऱ्या दिवसापर्यंत त्याचा सेंट बागेमध्ये येतो, एवढं जबरदस्त आहे ती हे आहे कल्चर आहे. तरीसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये मधमाशी मित्रांनो आली नाही. त्याचं कारण असं होतं की मधमाशी येण्यासाठी दिवसभर थोडं तरी ऊन लागतंय मित्रांनो, गारठा कमी लागतोय, त्यावेळेस मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये येते. तुम्ही काही जरी फवारण्या केल्या तर मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये येणार नाही. पण आजच्या तारखेला ह्या प्लॉटमध्ये एवढी मधमाशी आहे, ह्याला गोकृपामृत फवारलेलं नाही, ह्याला एखादी गुळ ताकाची फवारणी नाही, ह्याला काहीच मधमाशीसाठी आपण ह्याच्यावरती काहीच काम केलं नाही. तरी मित्रांनो कालपासून परवापासून या प्लॉटमध्ये जबरदस्त अशी मधमाशी सकाळ संध्याकाळी आणि दुपारची उन्हाची सुद्धा, आता सुद्धा मधमाशी प्लॉटमध्ये भरपूर आहे. आता कमीत कमी 2:30 वाजले आता दुपारचे, आणि 2:30 वाजता मधमाशी भरपूर मधमाशी आहे 2:30 वाजता. त्याच्यामुळे मधमाशी स्पेशल आपल्याला काम करायची गरज नाही. ती नैसर्गिकरित्या आपल्या प्लॉटमध्ये ज्यावेळेस आपली फुलं 50%च्या पुढे उमलतात त्यावेळेस मधमाशी ऑटोमॅटिक तिच्या मनानं ती येणार आहे, तिला बोलवून आणायची आपल्याला गरज नाही. कारण की ते नैसर्गिक तिचा एक नियम आहे. वरच्या प्लॉटला ताकद लावली मधमाशीसाठी, मधमाशी आली नाही. पूर्ण रासायनिक आपलं ते पूर्ण वरती बंद होतं, जास्त आपण वापरतच नाही पहिल्यापासून, पण ताक गुळ गोकृपामृत तरीसुद्धा मधमाशी आली नाही. आणि इथं काहीसुद्धा न वापरता मधमाशी आहे. आणि सगळ्याच प्लॉटमध्ये मला वाटते जेवढ्या शेतकऱ्यांचे शेवगा प्लॉट आहेत तिकडे सगळ्यांकडे आता मधमाशी असणार आहे. कारण की वातावरण बदललंय, ऊन पडलंय, त्यामुळे मधमाशीला येणं येणंच आहे आणि ती येणारच आहे आणि तिचं काम ती करून जाणार आहे इथून. तर असो, तर ज्यांचे प्लॉट अशा टाईपचे आहेत, अशा टाईपच्या शेंगा, हे अशा प्रकारचे मित्रांनो मधमाशी प्लॉटमध्ये आपल्याला भरपूर अशा प्रमाणात मधमाशी आहे. ज्यांचे प्लॉट अशा प्रमाणात आहेत, अशा प्रकारे ज्यांचे प्लॉट फ्लावरिंगमध्ये आहेत. आता आपला प्लॉट थोडाफार सेटिंग आहे, थोड्याफार शेंगा अशा उमपलतात खाली, त्यांच्या पहिल्या उपाययोजना सांगतो मी. आता पहिल्यांदा जर एखाद्या भागात पाऊस जर जास्त झाला असेल त्यांनी पहिल्यांदा सल्फर सोडून घ्यायचा एकरी 3 किलो. सल्फर सोडल्यानंतर 4 दिवसानंतर आपल्याला खत नियोजन चालू करायचं आहे. जिकडं पाऊस जास्त झाला आहे, जिथं शेवग्याला जास्त पाणी झालं आहे त्या लोकांनी पहिल्यांदा सल्फर सोडून घ्या. सल्फर सोडल्यानंतर पहिली फवारणीवरून बुरशीनाशक घ्या, जेणेकरून जे आपली काही फुलकूज असते, आता इथं दाखवायला तुम्हाला फुलकूज जास्त प्रमाणात नाही. हे बघा, अशा प्रकारची नाही सेटिंग निघालेलं आहे. हे अशा प्रकारचे जे फुल कुजून जातं आहे मित्रांनो, हे अशा प्रकारचे जे काही फुलं कुजून जात आहेत, हे सेटिंग नॉर्मल बाहेर पडलेलं आहे आणि हे नंतर कुजून गेलेलं आहे. तर ह्यासाठी तुम्ही एखादा बुरशीनाशकाचा स्प्रे घ्या चांगला, नेटिव्ह कस्टोडिया किंवा एकदम रोको M45 पावडर घेतली चालते, त्याचा प्लेनमध्ये एखादा स्प्रे घ्या. फ्लावरिंग स्टेजला मित्रांनो औषधं मिक्स करून फवारण्या करू नका किंवा कीटकनाशक बुरशीनाशक एकत्र करून फवारू नका. हा पहिला स्प्रे बुरशीनाशकाचा घ्या. त्यानंतर 4 ते 5 दिवसानंतर दुसरा स्प्रे, आळी किंवा जर मावा जर काय असेल तर डेलिगेट किंवा ट्रेसर ह्याची फवारणी घ्या. ट्रेसरचं प्रमाण 200 लिटर पाण्याला 75 मिलीची बॉटल येते आणि डेलिगेटची फवारणी 200 लिटर पाण्याला 100 मिली ह्या प्रमाणात ह्याची फवारणी घ्या. मित्रांनो तिसरी फवारणी ह्याला 05234 पर लिटर 4 ग्रॅम, 4 ग्रॅम 05234 ह्याची फवारणी घ्यायची आहे आणि त्याच्याबरोबर बोरान 1 ग्रॅम, ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे, बोरानचं आणि 05234चं. 5 ग्रॅम 4 ग्रॅम 052 आणि 1 ग्रॅम बोरान ह्याची आपल्याला तिसरी फवारणी 5व्या दिवशी घ्यायची आहे. हे 5-5 दिवसाच्या अंतरानं फवारण्या घेत चाला आणि फास्टमध्ये आपल्याला ह्याचं सेटिंग काढून घ्यायचं आहे. ह्याला जास्त काय काम करत बसू नका. ह्या झाल्या 3 फवारण्या. पहिली फवारणी आपली झाली बुरशीनाशक, दुसरी झाली कीटकनाशक, तिसरी झाली 05234 आणि बोरान, आणि चौथी फवारणी आपल्याला ह्याला चिलमिक्स कॉम्बी, पूर्वा कंपनीची चिलमिक्स कॉम्बी येते. चिलमिक्स कॉम्बी 1 ग्रॅम प्रति लिटर आणि त्याच्यामध्ये बायोझाईम, मी नंतर याचं नाव सांगतो, बायोझाईम बायोस्टिम्युलंट आहे, बायोझाईम 2 मिली प्रति लिटर, चिलमिक्स कॉम्बी 1 ग्रॅम आणि बायोझाईम 2 मिली ह्याची एकत्र फवारणी घ्यायची आहे. ह्या मित्रांनो 4 फवारण्या 5-5 दिवसाच्या अंतराने मित्रांनो घ्या. ह्या 4 फवारण्या झाल्यानंतर खालून जर तुम्हाला हे करायचं, एक आपली फवारणी पहिली झाली बुरशीनाशकाची, खालून आपण सल्फर सोडलं, नंतर आपली दुसरी फवारणी जर आपली होणार आहे त्यावेळेस आपण खालून 05234 द्यायचा आहे मित्रांनो. 05234 एकरी 5 ते 7 किलो द्या. ते काम झाल्यानंतर एक 8 दिवसानंतर पाण्याचा ताण 8 दिवस राहू द्या, जोपर्यंत आपलं सेटिंग 70%च्या वरती निघत नाही तोपर्यंत पाण्याचा ताण झाडांना राहू द्या. जास्त पाणी द्याचा मोह टाळा, झाडं सुकली तरी चालतील, काही सुद्धा अडचण नाही. पहिली आपली आळवणी झाली सल्फर, जर पाणी असेल तर, पाणी जर नसेल बेडमध्ये जिकडे पाऊस झाला नसेल तर सल्फर सोडायची मित्रांनो गरज नाही. आणि 052 34 सोडल्यानंतर आपल्याला नंतर दुसरी आळवणी करायची आहे मिलाज, पूर्वा कंपनीचं मिलाज आणि मॅग्नेशियम. मॅग्नेशियम 7 ते 8 किलो एकरी घ्या आणि मिलान 2 किलो घ्या, ह्याची आपल्याला दुसरी आळवणी करायची आहे. तिसरी आळवणी मित्रांनो आपल्याला ह्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेटची करायची आहे. त्यावेळेस आपल्या शेंगा थोड्या थोड्या बाहेर आलेल्या असणार आहेत, त्यावेळेस तिसरी आळवणी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट करायची आहे.
जास्त ह्याला काही एवढंच फक्त काम करा, खालून एवढं काम करा जेवढं मी सांगितलंय ते. वरून फवारण्याचं नियोजन तुम्ही असं ठेवा एक 5-5 दिवसाला, 100% तुमचं सेटिंग बाहेर पडणार आहे. एवढंच काम करा, पाण्याचा ताण राहू द्या. आणि हे जे शेड्यूल मी तुम्हाला सांगितलंय हे पूर्ण वेळेवर करा सगळं. आज वेळ नाही उद्या करतो, उद्या वेळ नाही परवा करतो, असं मित्रांनो आपल्याला सेटिंग मिळणार नाही. आणि मधमाशीचं प्रमाण वाढल्यामुळे 100% सेटिंग मिळणार आहे. आणि ह्या ज्या फवारण्या आणि हे जे आळवण्या पद्धत आपण आळवणी पद्धत सांगितली त्या 100% करा, वेळेत करा, 100% सेटिंग होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.